New perfect study सेंटरमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी खूप दिवसापासून व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे. तर आजचा जो आपला विषय राहणार आहे, तर आजचीच जिल्हा न्यायालय लिपिक, हमाल आणि शिपाई ही जी काही भरती आहे, ही भरतीची एक्झाम आज होणार आहे. तर आपण सेंटरवरती गेल्यावरती काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, याची जी काही पूर्वसूचना आहे आपल्याला हॉल तिकीटवरती दिलेली आहे. तरी काही जे कॅन्डिडेट राहतात त्यांच्याजवळ ते वेळ नसतो म्हणा किंवा काही कारणाने ते पूर्ण प्रक्रिया समजून घेत नाही. तर आज आपण जे परीक्षेचं पूर्व नियोजन आहे आणि हॉल तिकीट कसं काढायचं किंवा ओळखपत्र कोणतं लागणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर प्रथमतः याच्यामध्ये जे आहेत प्रवेशपत्राचे दोन भाग तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायचे आहेत, ते पण कलर प्रिंटआउट तुम्हाला काढायचे आहे आणि ते सोबत घेऊन जायचे. परीक्षा केंद्रावर नियमांचे उल्लंघन करू नये. केल्यास परीक्षा केंद्रात त्याच्या परिसरात उमेदवारात प्रवेश उमेदवारास जो काही प्रवेश आहे परीक्षा केंद्रात तो प्रवेश नाकारण्यात येणार आहे सरासर. नेक्स्ट आहे, तुम्ही जे काही लिहिता कोणत्याही नोट्स किंवा रफ, याच्यामध्ये जे काही रफ कार्य जिथे दिलेलं आहे किंवा रफ पेजेस तुम्हाला मिळतील त्या पेजेसवरती तुम्हाला रफ वर्क करायचं आहे, बाहेरून तुम्ही काहीही न्यायचं नाही. नंतर आहे, उमेदवाराने परीक्षेच्या वेळेस प्रवेशपत्र अर्जासोबत अपलोड केलेला फोटो, जो तुम्ही अर्जासोबत अपलोड केलेला फोटो आहे तो फोटो प्रवेशपत्रासोबत तुम्हाला न्यायचा आहे आणि जे काही प्रवेशपत्र आहे तर तिथं तुमचा परीक्षा केंद्रावरती तो फोटो घेण्यात येईल किंवा एखादं ओळखपत्र सुद्धा घेण्यात येणार आहे. ड्रायव्हिंग लायसन्स असो किंवा मतदान कार्ड आणि त्याचबरोबर पॅन कार्ड इत्यादी यामध्ये जे ओळखपत्र सांगितलेले आहे तेच तुम्ही सोबत न्यायला पाहिजे आणि ओळखपत्राची एक झेरॉक्स प्रत तुम्हाला सोबत न्यायची आहे, कारण की तिथं गेल्यानंतर ते परीक्षा केंद्रावर जमा करून घेणार आहे. नंतर आहे, उमेदवाराने ऑनलाईन अर्जातील नाव हे फोटो परिचय पत्रावरील नावाशी तंतोतंत जुळणे आवश्यक आहे. जे तुमचं ओळखपत्रावरती नाव आहे आणि जे अर्ज करताना जे नाव आहे ते तंतोतंत सेम असायला पाहिजे. नंतर आहे, परीक्षा केंद्रात प्रवेशाच्या वेळी रिपोर्टिंग टाइम तसेच प्रवेश बंद होण्याच्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. म्हणून माझी सर्व कॅन्डिडेटना विनंती आहे की त्यांनी परीक्षेच्या केंद्रावरती वेळेच्या आत पोहोचणे अनिवार्य आहे. नंतर उमेदवारांनी खाली नमूद केलेल्या वस्तूंखेरीज कुठलीही इतर वस्तू सोबत बाळगू नये. आता कोणकोणत्या वस्तू तुम्हाला सोबत न्यायच्यात, साधा पारदर्शक किंवा निळा किंवा काळा बॉल पॉइंट पेन म्हणजे तो काचा टाईप असायला पाहिजे, त्याच्यामधनं जी रिफिल आहे तुमची दिसायला पाहिजे. नेक्स्ट आहे, प्रवेशपत्र संकेतस्थळावर डाउनलोड करून ए फोर आकाराच्या कागदावर रंगीत प्रिंटआउट घेऊन योग्यरित्या भरलेले असावे. वैध फोटो तुमच्याजवळ असायला पाहिजे. बायोमेट्रिक डाटा तिथं गेल्यानंतर तुमचे थंब आणि I iris घेतल्या जाणार आहे आणि थंब देत असताना तुम्ही जर हातावरती मेहंदी वगैरे किंवा धूळ असेल तर ते स्वच्छ करून जाणे अनिवार्य आहे. फ्रिक्सिंगमध्ये वेळ वाचण्यासाठी मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल. उमेदवारांना खालील ड्रेस कोडचे पालन करण्याचा सल्ला दिला जातो. आता ड्रेस कसा, जो काही फॉर्मल शर्ट पॅन्ट हा फॉर्मल तुम्हाला ड्रेस तिथं त्यांनी सांगितलेला आहे. नेक्स्ट आहे, बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणा आकृतीबंध उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादाचे अन्य उमेदवारांच्या प्रतिसादाबरोबर विश्लेषण केले जाणार आहे. नेक्स्ट, ह्या संदर्भात वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर असे अनुमान निघाले किंवा आढळून आले प्रतिसादाचे आदानप्रदान झालेले आहे आणि मिळवलेले गुण यथार्थ स्वीकारण्यायोग्य नाही तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे. इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता हे कशासाठी, तलाठी भरतीमध्ये खूप घोटाळे झालेले आहेत, घोळ झालेला आहे, त्यामुळे इथं सक्त नियम त्यांनी इथं दिलेले आहेत. परीक्षा दरम्यान उमेदवार जर काही संशयास्पद हालचाली वागणूक करताना आढळून आल्यास त्याचवेळी उमेदवारांवरची पूर्ण झडती घेतली जाईल, तसेच बायोमेट्रिक व आयरिस पुन्हा तपासले जाणार आहेत. नंतर तुम्ही डमी उमेदवार बसवू शकणार नाही. परीक्षा केंद्रात उमेदवारांना कोणत्याही व्यक्तिगत वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, वॉच, घड्याळ किंवा मोबाईल फोन हे अलाउड नाही आहे. परीक्षेची पूर्ण वेळ संपल्यानंतर उमेदवारांनी पर्यवेक्षकाच्या सूचनांसाठी प्रतीक्षा करावी आणि पर्यवेक्षकांनी सांगितल्याशिवाय जागेवरून उठायचं नाही आहे. सदर प्रवेशपत्र तात्पुरते असून या प्रवेशपत्रानुसार डायरेक्ट तुम्हाला ऑफलाईन केलेलं आहे किंवा घेतलेलं आहे असं गृहीत धरू नये. परीक्षेचा दिनांक, सत्र केंद्र, परीक्षा स्थान याबाबत कोणत्याही बदलाची विनंतीची दखल घेतली जाणार नाही. नंतर आहे उमेदवाराच्या निवडीसंदर्भात भरती संबंधात उमेदवाराकडून किंवा उमेदवाराच्या वतीने होणारा कोणताही प्रचार किंवा राजकीय किंवा अन्य मार्गाने दबाव आणल्यास उमेदवाराची जी काही पात्रता आहे ते अपात्र ठरवण्यात येणार आहे. उमेदवारांनी परीक्षेसंदर्भात नियमित अपडेट्स अधिकृत जे काही संकेतस्थळ आहेत त्याच्यावरती तुम्ही घेणे अत्यावश्यक आहे. आता जिल्हा न्यायालयाचा जो पेपर होणार आहे तो पेपर होणार आहे लिपिकचा जर म्हटलं तर चाळीस क्वेश्चन्स होणार आहे, त्याच्यावरती नंतर टायपिंग टेस्ट होणार आहे, नंतर इंटरव्ह्यू, अशा तीन पातळीवरती हा पेपर होणार आहे आणि टायपिंगची टेस्ट चांगल्या प्रकारे तुम्ही एक्झाम झाल्यानंतर टायपिंग प्रॅक्टिस करावी. आणि आजच्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.